श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला तणाव कमी करण्यासाठी स्वामी समर्थांचे विचार सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तणाव ही माणसांच्या जीवनातील एक अटळ गोष्ट आहे, पण अक्कलकोट स्वामी समर्थांच्या विचारामध्ये तणावमुक्त जीवनासाठी अनेक उपयुक्त मार्गदर्शन मिळते. स्वामींच्या शिकवणीतून श्रद्धा, समर्पण, धैर्य आणि सकारात्मक विचारांचे महत्त्व सांगितले आहे. स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थांचा हा आशीर्वाद त्यांच्या प्रत्येक भक्ताला आधार देतो. हा विचार मनात ठेवल्यास कोणत्याही परिस्थितीत धैर्य टिकवता येते. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांना सांगतात की शरण ये, चिंता टाळ. प्रत्येक संकटात परमेश्वरावर विश्वास ठेव. स्वतःच्या प्रयत्नासोबतच संपूर्ण भक्तिभावाने समर्पण करा. स्वामी म्हणतात, अहंकार सोड, नम्रता स्वीकार. अहंकारामुळे माणूस तणावात राहतो. नम्रता आणि सहनशीलता बाळगल्यास मानसिक शांती व तणावातून मुक्ती मिळते. नामस्मरण हेच खरी शक्ती आहे. तणावाच्या वेळी श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि मन शांत होते. तणाव दूर करण्यासाठी स्वामी समर्थांचे नामजप व प्रार्थना. दररोज सकाळी आणि रात्री स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्याने मनातील भीती कमी होते. तर मित्रांनो, तणाव दूर करण्यासाठी स्वामींच्या चरित्राचे वाचन किंवा त्यांच्याविषयी सत्संग ऐकल्याने जीवनातील अडचणी सोडवण्याची प्रेरणा मिळते. स्वामी म्हणतात, दुसऱ्यांसाठी काही चांगले काम केल्याने मन हलके होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर मित्रांनो, जीवनातील आलेल्या कठीण समस्यांना सहजपणे स्वीकारा आणि त्यातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ यांचा मंत्र जपत स्वामींच्या शिकवणीनुसार वागल्यास जीवन आनंदी आणि तणावमुक्त होते. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांचा संदेश हा श्रद्धा, धैर्य आणि आत्मसमर्पण यावर आधारलेला आहे. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार वागल्यास कोणताही तणाव टिकत नाही आणि जीवन अधिक आनंदी होते. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.